आज आपण ऐकणार आहोत महाराष्ट्रातील संत परंपरेचे शिरोमणी असलेले संत तुकाराम यांच्या जन्माची कथा. तुकारामांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कनकाई त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या. पण बोल्होबा काही ऐकत नसत. ती आपल्या पतीला म्हणाली, जर यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाही तर मी तुमच्या मागून येणारच. बोल्होबांचा नाविलाज झाला, कारण स्त्री हट्ट व बालहट्ट टाळता येत नाही. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट तुला पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही म्हणजे काही मागायचं नाही. कनकाई आनंदली. तिने पतीला सांगितले की मी काही मागणार नाही. पती पत्नी पंढरपुरास निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कनकाई मनाशी विचार करत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतली बांगड्यांची, खेळण्याची दुकाने हरकून पाहता पाहता ती बोल्होबा मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले आणि कनकाई मागेच राहिली. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान वर होती ती खाली झुकली. रखुमाईने पांडुरंगाला विचारले, हे सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि बोल्होबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकली? यावर पांडुरंगाने रखुमाईला उत्तर दिले की तो जो सावकार असतो ना, त्याचे आपण देणेकरी असतो आणि सावकार जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असावी. म्हणजे बघा, बोल्होबांनी पांडुरंगाची निस्वार्थपणे इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्यांचा देणेकरी झाला. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्यांच्याकडे कधी काहीच मागितले नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर ही अशी. इकडे बोल्होबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागच्या दाराने बाहेर पडले आणि पुढच्या दाराने कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एकटक देवाकडे पाहत राहिली. तो क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल तुला काय पाहिजे? कनकाई माऊली विचारात पडली की आता काय करावे. पतीची आज्ञा तर मोडता येत नाही, पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बरं का. चातुर्य कुठे व कसे वापरावे हे त्याला बरोबर कळते. तिने मनाशी पुन्हा विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठे सांगितले की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, जा निश्चिंतपणे घरी, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली.
हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तच प्रदक्षिणा घालतो, नाही का? हिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोल्होबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करत असतानाच कनकाई माऊली समोरून येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारं ऐकता क्षणी बोल्होबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले. पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्र देणारच असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझे नाम जपणारा, अखंड निष्कामतेने व निस्वार्थपणे तुझी सेवा करणारा आज्ञाधारक पुत्र दे. नंतर तुकारामांचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतो आहे. फळाची आशा धरून देवाची भक्ती कधीही करू नये. काही मागायची वेळ आलीच तर असं काही मागावं जसं तुकारामांच्या वडिलांनी मागितले. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन कथेसह.